जा भागवत भाऊ.
चांगलं करा पण हलका नका करू आणि ते याच्यावर लंपी नका करू.
काय भाव मागतात व्यापारी? काय म्हणतात व्यापारी? अरे शेतकरी कोण आहे?
शेतकरी आम्हीच आहे.
काय भाव मागतायत?
आज 250 रुपये.
ते म्हणतात 350 रुपये. व्यापारी खोटं बोलतोय.
मागायला मागतो त्यांचं म्हणणं आहे, आपलं काय, आपलं 300 मिळाले, 350 मिळाले पाहिजे.
300 रुपये देत नाहीत ना? काय हो तुम्ही 350 रुपये सांगताय?
ही अथर्व व्हेरायटी आहे, विरांग क्वालिटीची, चांगली उच्च दर्जी क्वालिटीची 300-350 रुपये चालले.
कधी आज का?
हा, ही अथर्व व्हेरायटी, व्हेरायटी व्हेरायटीच बदल आहे.
ही काय भाव? ही काय भाव?
ती 250 रुपये मागितली.
250 रुपये माहिती. बरं बरं. काय बाजार भाव आज?
बाजारभाव वाढले ना आता.
अरे वा, अभिनंदन तुमचं.
आज जरा मार्केट माल वाढल्यामुळे आज जरा थोडं कमी होण्यासारखं चिन्ह
तुमचे अभिनंदन आणि व्यापाऱ्यांचे अभिनंदन.
गया है अप्पा उप्पा सबके पास गया है, सब गया है.
हो, काय भाव घेतले आज?
टोमॅटो साऊ जात आहे 150 ते 250, विरांग जात आहे 250 ते 350.
सध्या आवक किती?
आवक वापर जास्त नाही, कमी पण नाही.
हा, पण किती? 4000 5000 क्रेट?
एवढी मस्त नाही आहे ना, पण परफेक्ट टाकण्यासारखं, पण आवक भरपूर आहे, कमी पण नाही.
बाजार कधीपासून वाढले?
बाजार 3 दिवस झाले वाढले.
हो, काय भाव मागतायत?
टमाटर मागतात साधारणतः 150 ते 60 रुपये.
ते म्हणतात 200-250 रुपये.
हा, म्हणजे माल पाहून येत तसे, पण आता शेतकऱ्याला तसं ह्या भावासुद्धा परवडत नाही. खर्चाच्या मानाने फार अवघड काम आहे तसं.
तुम्ही कुठले आहात?
आम्ही शिरोलीतून, मोरे शिरोली.
शिरोली खुर्द.
हा, शिरोली.
किती आहे टोमॅटो?
टोमॅटो एक साधारणतः 20 गुंठे.
20 गुंठे. किती खर्च आला?
खर्च साधारणतः एक 40,000 रुपये खर्च आला आहे.
आतापर्यंत किती पैसे मिळाले?
आतापर्यंत झाले फक्त 15,000 रुपये.
कसं परवडायचं?
नाही ना, अवघडच काम आहे.
वाहतुकीचा खर्च, तोडणीचा खर्च.
वाहतूक, तोडणीचा खर्च, मजुरी बिजुरी धरून 3,000 रुपये वाकायला झाले तर 2,000 रुपये खर्चच होतो म्हणायचं.
चला ठीक आहे, काळजी घ्या. हो, काय भाव मागतायत?
300 रुपये.
300 रुपये.
250, 300.
मग किती रुपये भावाने द्यायचे?
350.
350. बरोबर.
ते काय करायचे?
काय येडगावकर, आज काय भाव खरेदी?
200 250.
बाजार वाढले. सध्या आवक किती?
आवक बरी आहे, बरी आहे आवक.
बरी आवक.
विरांग 300, 325.
विरांग 300, 325. आणि इतर जाती?
साऊ 200, 200, 225.
साऊ. साऊ म्हणजे गावठी का? काय म्हणलं?
मंदीत नाही आले.
अहो मंदीतही असतो ना तेजीतही असतोय.
काय मंदीत नाही आले ना आता.
हो विचारा ना त्यांना, नेहमी असतोय.
नाही नाही, 4 महिने शेतकऱ्यांनी फुकाट घातले, द्या करा जाहिरात आणि लावा म्हणा, परत मारा 2-4 महिन्याने सगळे. हा ना.
तुमचं काय म्हणणं आहे?
रोजची रिपोर्ट आहे का?
तुमचं काय म्हणणं आहे?
काय आमचं म्हणणं, जाहिरात बाजीच करू नका. मंदीत कोणी येते ना आमच्याकडे, ते सुद्धा करी नका का.
म्हणजे टोमॅटोचं मार्केट जर म्हणजे टोमॅटोच्या बातम्या केल्या नाही पाहिजे.
हा हा?
नाही नाही, केला पाहिजे पण मंदीत केला पाहिजे.
मंदीत करा ना तुम्ही.
आता मंदी कधी होती?
मंदीत अहो कुत्रं येत नाही तर शेतकऱ्या बहीण.
मंदी कधी होती?
आता तेजी झाली थोडी, काय या जाहिरात
मंदी कधी होती
अहो 4 महिने मंदीत चालू आहे सारखी.
करायला.
साहेब? 4 महिने मंदी चालू. मी परवा इथे येऊन बातमी करून गेलो,
मग
गेले का?
तेव्हा तुम्ही नसाल इथे.
नाही परवा.
परवा तेजी होती ना मंद्या, त्याच्या 5 दिवसापूर्वी आम्ही इथं 40 रुपयात वतून गेलो आम्ही.
4 दिवसापूर्वी साहेब 40 रुपये बाजारभाव होता, 40 रुपये. तेव्हा आम्ही इथून गेलो साहेब.
तेच ना,
आम्ही इथे रोज असतो, दिवसाआड तर नक्कीच असतो.
हा का?
तुम्ही कुठले?
लिंगदेव.
आम्ही लईत लिंक देऊ, अकोले तालुका.
ललित लिंगदेव. अरे म्हणजे तालुका बदलू नये.
मग काय,
हा मग
कसं आहे मार्केटचं कामकाज?
कामकाज भारी.
कामकाज भारी भारी भारी.
कामकाज भारी आहे.
आता आम्ही आज
जेवणाची व्यवस्था आहे ना?
जेवणाची नाही व्यवस्था काय
16-17 वर्षापासून येतो. काय 16-17 वर्षापासून मार्केटला आहे चांगले.
काय म्हणले? हो पैसे देऊन म्हणजे पण फार महाग नाही ना,
बरोबर ना मग.
जास्त महाग नाही.
सुविधा चांगल्या आहे मार्केटच्या, पण सुविधा चांगल्या आहे.
हॅलो,
नाही चांगले
मग तुम्ही एवढे दूर काय येता?
झाले ना?
मार्केटच एवढे.
नाही नाही, मार्केट चांगले.
म्हणजे मार्केट चांगलं आहे म्हणून. अच्छा अच्छा. फक्त महागाई वाढल्यावर बातम्या नाही झाल्या पाहिजे, बाजार उतरल्यावर बातम्या झाल्या पाहिजे.
हा, शेतकरी काय महागाई वाढलं मग मग काय.
ठीक आहे, धन्यवाद. तुमच्या सूचनेची नोंद नक्की घेऊ. चला काशी साहेब.
लेने को राजी नहीं, सीधा बोलने नहीं दिए. क्या बोलेगा?
भाऊ कुठनं आले?
आम्ही वांबोरी राहुरी.
राहुरी. किती क्रेट आहेत?
110, 110.
काय भाव मागतायत?
मग ते 200 रुपये.
200 रुपये. तुम्ही एवढे लांब काय येता?
येतो इथं मग चांगली विकायची म्हणून.
चांगला भाव मिळतो म्हणून. दादा तुम्ही कुठले?
राहुरीची.
किती वाजता निघाले?
आम्ही 3 वाजता निघलेले.
पहाटे?
पहाटे 3.
तिकडे काय मार्केट नाही का?
मार्केट आहे पण मग बारीक छोटं मार्केट आहे, मोठं मार्केट.
छोटं मार्केट आहे. तिकडे सोयी सुविधा चांगल्या आहेत ना?
हां,
काय व्यापाऱ्यांकडनं फसवणूक वगैरे होत नाही?
नाही फसवणूक नाही इथंच.
पैसे वगैरे वेळा मिळतात?
हां.
ठीक आहे, चला.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.